मित्रांनो, आम्ही आलोय चांगाळे गँग विमानाची. तुशी मी हो येऊ चांगाळे काय करतोय चांगाळे? अशा प्रकारे चाललाय फुलं हापकतोय मस्त, तरक बिरक चालली मस्त पैकी. आणि चांगाळे काय फोटो काढा की काय नका, मी व्हिडिओ काढतो, तुम्ही फोटो काढता. हो, आमचा तुषार शेट बघा कसं आहे, नोंद घेते फक्त. आयो अ, ईशाल शेट, ईशाल शेट विमानात काय नोंद घेतात?
आता आम्ही दोन सेल्फी काढले आहेत आणि दोन काय घ्यायचे आता तो का व्हिडिओ काढतो ते.
हा, असं चाललंय. आम्ही आलोय मित्रांनो सिद्धटेकला.
एक सेल्फी एक घेतली आणि दोन फोटो काढले आणि बस नियोजन ओके मध्ये ह्याची नोंद घ्या.
हम्म ओके. हा. हा.
आता बाहेर संध्याकाळी पर्यंत
अयो, बस आहे, बस. दुसऱ्या तुषार कसा बघतोय बघा. हा, पन्नास कोटी पॉकलेटचे ऑपरेटर तुषार जाधव. विषय कोण होय तुषार? अहो का इकडं दौंड कॅम्प मधली पोलीस गँग इकडे आले, फोटो काढतात मस्त पैकी. आणि इकडे चांगले गँग थांबले हो का पाणी बघायसाठी. आणि आमचे आकाश शेट मग त्यांना फोटो काढण्यात व्यस्त आहेत हो का. चला मित्रांनो, इकडं सिद्धटेकचं मंदिर आहे गणपती बाप्पाची वर दिसते. आणि आम्ही इकडे फोटो काढायसाठी आलो खास, बाकीचं काय नाही. होय आकाश, जायचंय घरी आता. बघ कसं नियोजन घरी जायचं विषय खोल. आणि माणसं भरपूर जात आहे त्या पुलावर. आता हे रोड आहे असा, ती जातो दौंडला मस्त पैकी. ए आकाश इकडे बघ रे, एवढं गँग आलोय आम्ही चांगले गँग. चला व्हिडिओ एंड करतो, बाकीचा भाग घरी गेल्यावर काढतो. चला हाय मित्रांनो, सहा वाजून गेल्यात, साडेसहा वाजत आल्यात.
बाय बाय.
दिवस सकाळ झालाय, सकाळ झालंय आता मस्त झालंय. आणि आमचा ईशाला इथं बघतो व्हिडिओ हो, मस्त पैकी झालंय ना. आबांच्या वाहनतात घरी गप्पा, मस्त झालंय उडदा उडदाला वातावरण. आणि जलनाना पेरत आहेत वर बाह्याचा उडीद. होय बाया, बाह्याचा उडीद पेरणी चालू आहे. नाही पिशी आणली काय?
जलनाकडे होत.
होय भया, ए भया भयाव मी बनवतो व्हिडिओ. मित्रांनो अण्णाचं उगावतंय का नाही? मी आलो इकडे. पाहायला कसला काळा भंगार दिसतोय. लागलंय लागलंय मुदनी दिसाय लागल्या, लागलाय दिसताय कुठं तरी कुठं तरी कुठं तरी दिसतंय. अण्णाचं उगवलंय दिसतंय बरं का मित्रांनो. उद्या परवा दिसणार नाही दिसणार असं मला वाटतं. लागलंय बाबा. काय मग विशेष मित्रांनो, काय नाही तुमच्याकडे? आव मित्रांनो, अशा प्रकारे मी बनवतो व्हिडिओ. आणि आणि मस्तपैकी झालंय वातावरण. आणि आधी ना आणखी आणखी ना आद्या काय करतात ते काय माहित. आद्यो आद्य आणखी कुठे गेले? आद्या आणखी कुठे गेली? काय करतोय चांगल्या घरात? आमचा आदू चांगल्या बाहेर आला शिकतो. काय वाटतंय काय माहिती घरात. चाललंय नियोजन मित्रांनो, असंच फिरतोय मी इकडं. आद्या काय इकडे येई नाही, काय झाले काय माहिती त्याला. आज सिद्धटेकला गेलतो, त्याचा व्हिडिओ काढलाय थोडा, बघा आवर्जून आवर्जून बघा. मस्त झालंय वातावरण वातावरण. काय नाही मित्रांनो, असंच चाललंय. मी गेलतो खाली आणि आलो मी माघारी. बावड्याचं गेलतो पियारायला उडीद. अयो कोणाला फोन केलाय?
काय
कोणाला लावलाय सांग, कोणाला लावलाय सांग की. रिलय
रेल आहे.
मला वाटलं खरंच फोन लावलाय. काय खरंच फोन लावलाय. विशाल रील बघतोय मित्रांनो. कसा आहे विशाल आमचा? डॉन बोलते डॉन. विशाल उडीद एकच नंबर उगावलाय बरं का पण तुमचा हितला.
हा.
हा असं चाललंय मित्रांनो आमच्या विशालचा उडीद कसं काय बघा. नाद भरी उगावलाय नाद.
चाललंय मित्रांनो असंच नियोजन, बाकीचं नाही काय. कसं दिसतंय झापक झोपक मध्ये. ला ला ला. मित्रांनो, आकाश भाऊ काय वर येई नाही तर आकाश भाऊ कुठे गेलेत काय माहिती. आकाश भाऊला आणलं होतं मी बसून, पण कुठं गायब झालाय काय माहिती. येड्याची जत्रा आहे ती वर कुठे गेलाय काय कळा नाही. येईन बरं का थोड्या वेळाने, येईन येईन, नो टेन्शन. हा येणार ते. जलनाचं गाणे लावलं तर प्यार हमारा कधी कम नाही हो. काय ऐकतोय रे?
हॅलो आयला मी बाहेर बोलतीय.
कोणती?
तुषारला फोन केलता मी.
हं.
त्या उचलून
भया पाऊस पडल्या उडी दुगावलाय बघ की हो,
आज
बघ की बारका तो ये की बघायला.
नाटकाची.
हो
आला का?
कुर्डीला पडल्याला
हा,
बारक बारक लय जागे उगावला तू. रांगेत जिथं उगावला नाही तिथं उगावलाय तू.
फल पडल्याला.
खोल नाही वर पडलेला कुर्डीला बी खोल पडलेला उगावलंय रे.
होय
इशाल इशाल डोहान तू कसं काय कर झालाय
बर, तसं नाही भिजलोय मी पावसात येताना.
तिकडे बी टाकायला जात नाही. वरच झालं तुकडं माझ्याकडं
ते खालचं झालं, आता वरच झालं शेवटचं. ते वरच सगळ्यात ठेवायचंय तसं.
का?
त्यात हुलगा पेरायचा पंधरा वीस.
हा हा हुलगा करायचा आहे का?
हम्म, गावरा.
गावरान हुलगा करायचा तयार
हा, खाया लागतंय.
खायला लागते ना, सोपं नव.
हा, सोपं नाही माय.
हम्म इसरण लावायला लगेच लाव की आज नाही ना.
तुषा काय फोनच उचला ना.
तुझ्या झोपला काय पालता
काय माहिती काय.
उचलीन लाव.
आधी मिस कॉल दिला फोन मग पुन्हा काय उचलला.
मग आता कुठतरी हुकले आणि बसला असन बाहेर.
हा, पुन्हा उठलाय काय होत.
चावतय काय?
कुणाच्या ट्रॅक्टर बसला? कुठे गेलाय आता हिंडा?
कुठे गेला रे हिंड?
होय, बर बर. काहीच आहे, पेराय आलोय तर रानात दाद्यापाशी. हम्म.
कुठे आहे बाया? कोणाबर गेले?
रोहित.
पियर आहे हा.
हम्म. हा.
आलो लांब गेलाय सांगाय मग. तुशा गेलाय तिकडे आणि बाया बसला इथे आणि बाया ती करते फोन आणि बाया म्हणतोय चुकून लागला. तीच म्हणतोय तुष्या. बाया म्हणतोय फोन उचलाय काय झालंय वय बाया.
हा.
बाया काढतोय काटा विषय नॉट. चला मित्रांनो, आठ मिनिटात झाला. मी करतो व्हिडिओ एंड. आज मी टाकला दोन मिनिटाचा व्हिडिओ, ती बघा. आम्ही सिद्धटेकला गेलेलो. आणि काय नाही, भेटू सकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.